नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणीतील दवाखान्याचा गाळा दीड लाखांच्या थकबाकीपोटी सील. बल्याणीतील एका डॉक्टरांचा एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मालमत्ता कर थकबाकीपोटी पोलीस बंदोबस्तात गाळा सील करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे थकबाकीदारांमध्ये चांगलीच दहशत निर्माण झाली असून आपला नंबर लागायच्या आधीच नागरिक आता कर भरणा करण्याकडे लक्ष केंद्रित करीत आहे. ह्याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, मालमत्ता हे महापालिकेचे उत्पन्नाचे प्रमुख स्रोत आहे. त्यासाठी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या निर्देशांद्वारे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, उपायुक्त स्वाती देशपांडे, सहाय्यक आयुक्त स्नेहा करपे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्रभाक्षेत्र अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे आणि इतर विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी राजेंद्र साळुंके, विजय शुक्ल, निलेश मुंडे, धनंजय भगरे, प्रशांत घुगे, शिवाजी परते आणि उस्मानभाई शेख या पथकाने धडक कारवाई करून आतापर्यंत जवळजवळ दोन करोडच्या मालमत्ता सील केलेले आहेत. बल्याणी विभागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर एस के सिंग यांचा दवाखाना सील करण्यात आलेला आहे. तसेच मेडिकल स्टोअर देखील सील करण्यात आलेले आहेत. ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. मालमत्ता सील व पाणीपुरवठा खंडित करण्यासारखे कटुप्रसंग टाळण्यासाठी नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्याकडील कराचा थकीत भरणा त्वरित महापालिकेमध्ये भरून महापालिकेत सहकार्य करावे, असे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांनी सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.